नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज आपण ना मस्त असे खुसखुशीत, पौष्टिक आणि उपवासासाठी खायला स्वादिष्ट आणि सिंधुदुर्गाचे फेमस गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. आता मी तुम्हाला ना साहित्य दाखवते. हे बघा, एक वाटी ना शेंगदाणे आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत आणि दोन्ही वाट्यांना सेम आहेत. आणि एक वाटी गूळ थोडंसंच कमी आहे, ते पण साधं गूळ आहे. थोडीशी वेलची या आवडीनुसार आपल्या, आणि थोडंसं तूप. आणि साध्या सोप्या पद्धतीने आणि झटकीपट होणारे लाडू आहेत. तो आपण ना शेंगदाणे भाजून घेऊया, म्हणून गॅसवर ना मी तवा गरम करत ठेवला आहे. तवा गरम झाला आणि हा ना लोखंडी तवा आहे. लोखंडी तव्यावर मी ना शेंगदाणे खमंग असे भाजून घेणार आहे. आणि ह्या लाडूचे ना खूप शरीरासाठी फायदे आहेत. याने ना रोगप्रतिकारक शक्ती वाढते, कॅल्शियमची कमी असेल ते दूर होते, स्किनसाठी पण खूप चांगलं आहे, पचनक्रिया सुधारते, हिमोग्लोबिन वाढतं म्हणून. आणि एक लाडू खाल्ला ना तरी पोट भरतं, म्हणून उपवासासाठी हे लाडू खाल्ले जातात. कलर बघा कसा चेंज झाला, लाईट होता ना तर डार्क झाला. लो टू मीडियम गॅसवर ना भाजायचे, म्हणजे ना आतपर्यंत चांगले भाजले जातात. आणि गॅस ना हाय केला ना फक्त वरून लाल होतं, आतून कच्चेच राहतात. सारखं असं परतवत राहायचं, नाही तर लगेच करपतात ते, तापला तवा काय. शेंगदाणे ना मंद गॅसवर छान असे ना परतून परतून भाजायचे, लालसर व्हायला पाहिजे, करपवायचे नाही बिलकुल. हे बघा, म्हणजे छान ते आतपर्यंत भाजले जातात आणि सुगंध पण त्याचा छान येतो. हे बघा, छान भाजलेत, कुठचे डाग पण नाही पडलेत त्याला काळे. 15 मिनटं लागली मला भाजायला बरोबर. चांगलं परतून परतून भाजलं. बघा छान भाजले, बिलकुल करपवले नाही, एकदम लाल बुंद झाले. आणि आता ना गॅस बंद करते आणि थंड होऊ देते, नंतर ते सालं काढूया आपण. ताटात काढते, नाही तर जास्त करपतील ते, तवा गरम आहे ना. मस्त लाल भाजलेत बघा. ताटात काढले, 15-20 मिनटं झाली, थोडे थंड झाले. आता हातावर चोळून चोळून ना त्याची सालं काढते. लाल बुंद भाजलेत. शेंगदाण्याची सालं काढली, पाकडली, कुठेतरी राहिली आहेत सालं, चालतं तेवढं. हे बघा, शेंगदाणा मी एकसारखे भाजलेत, कुठेच करपले नाहीत. मी ना एक वाटी शेंगदाण्याला ना एक वाटीपेक्षा थोडंसंच गूळ कमी घेतलं आहे. तुम्हाला अर्धी वाटी घ्यायचं असेल ना तुम्ही अर्धी वाटी पण घेऊ शकता, पण लाडू ना एवढं चविष्ट नाही लागत आणि सगळे खाताना शेंगदाणे शेंगदाणेच लागतात आणि लाडू वळत पण नाही चांगले. आणि बघा थोडीशी वेलची ही आवडीनुसार घ्या.
कच्चे लाडू असतात त्याला वेलची पावडर काय टाकत नाही, मी तर घरी बनवते म्हणून वेलची पावडर टाकते. वेलची पावडरना लाडू छान लागतात, चविष्ट आणि सुगंध पण छान येतो.
तर कढई आपण गरम करत ठेवली, तर लाडू बनवूया. मला खूप आवडतं ते लाडू.
आणि हे लाडू ना आमचे सिंधुदुर्गाचे खूप फेमस लाडू आहेत, मालवणी खाजा आणि शेंगदाण्याचे लाडू. सिंधुदुर्गात तुम्ही दुकानात जा, स्टॉलवर जा, तुम्हाला हे लाडू भेटणारच. आणि मुंबईची लोकं ना गावावरून येताना हे लाडू घेऊन येतात शेंगदाण्याचे भेट म्हणून. कढई गरम झाली, त्याच्यात आपण आता एक चमचा तूप टाकूया.
गॅस ना हाय आहे, आता मी तूप वितळून दे.
तूप गरम झालं, त्याच्यात आता ना गूळ टाकूया. गूळ ना मी बारीक चिरून घेतलं ना, म्हणजे पटकन वितळण्यासाठी. हे ना मी साधं गूळ वापरलं आहे, याच्याबदली तुम्ही ना चिक्कीचं गूळ पण वापरू शकता. चिक्कीच्या गुळाने लाडू ना थोडा कडक होतो आणि दाताने पटकन तुटत नाही. आणि ह्या गुळाने लाडू ना छान खुसखुशीत होतो आणि पटकन लाडू दाताखाली आला तुटतो, म्हणून मी हे गूळ वापरलं आहे. हे बघा, असं परतून परतून ना गूळ छान वितळून घ्यायचं, खडे नाही राहायला पाहिजेत. हे बघा, चांगला पाक बनवायचा, एक तरी नाही पाक पण साधा पाक बनवायचा. हे बघा असा. आणि तुम्ही ना शक्यतो पिवळ्या कलरचं गूळ घ्या, माझा ना जवळ काळपट आहे, म्हणजे लाडू दिसायला खूप छान दिसतात. आता ना गॅस लोच आहे, पाक झाला. आता आपण हे भाजलेले शेंगदाणे याच्यात ना घालूया.
चांगले मिक्स करून घेऊया. आणि वेलची आहे ना ही पण टाकूया. लगेच ढवळायचं व्यवस्थित.
शेंगदाणे आणि गूळ छान ना मिक्स करून घ्यायचं, एकदम असं एकजीव करून. आणि गोळा तयार झाला म्हणजे समजायचं की लाडू बनवायला हे ना मिश्रण एकदम परफेक्ट आहे.
जीव करून घेऊया.
हा बघा, असा ना गोळा बनला म्हणजे आपलं हे मिश्रण एकदम बरोबर आहे लाडू वळायला.
झालं. आता ना गॅस बंद करते आणि थोडं ना कोमट होऊ देते.
गॅस बंद केल्यानंतर पण ना एक दोन वेळा मिश्रण ना परतायचं, कारण ना कढई खूप गरम असते, मग ते खाली ना लालसर होतं.
आता आपण घेऊया लाडू बनवायला. थंड झालं थोडं, कपड्यावर घेतलं मी.
मिश्रण ना थोडं थंड आलं, आता लाडू वळायला घेऊया.
थोडंसं थंड झालं आहे, गरम गरम करू नका, हाताला चटका बसतो. मला तुम्ही ना तूप किंवा तेल लावा हाताला, मी पाणी लावते. चमच्याने काढून घेऊया, चमच्याने घेते.
थोडं गरम असताना वळायचा लाडू, पूर्ण थंड होऊ पण नाही, जर मग लाडू होत नाही, पाक थंड होतो मग. हा बघा,
तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये लाडू बनवत असाल ना तर कोणाला तरी मदतीला घ्या, कारण पाक ना लवकर थंड होतो. पाक कोमट असतानाच लाडू पटापट वळायचे. समजा पाक थंड झाला तर पुन्हा ना लो गॅसवर पाक गरम करायचा आणि पुन्हा लाडू वळायचे.
एवढे केले तर हे पण तसेच करून घेते. हे बघा, लाडू आपले बनवून झाले. छोट्या प्लेटमध्ये बघा, एक छोटा झाला बघा, मोठे मोठे बनवले, छान होतात.
तुम्हाला जर अख्ख्या शेंगदाण्याचे लाडू आवडत नसेल तर तुम्ही क्रश करून बनवले तरी पण खूप छान होतात. हे बघा, पण मी ना अख्ख्या शेंगदाण्याचेच बनवलेत. हे बघा, मस्त असे सोप्या सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने झटकेपट खुसखुशीत पौष्टिक उपवासाचे गूळ शेंगदाण्याचे लाडू आपण बनवले, जबरदस्त झाले आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, रेसिपी शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद. लाडू किती खुसखुशीत झाला हे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हा बघा, बघा सहज तुटलं. साधं गूळ वापरलं आहे म्हणून, चिक्कीचं गूळ वापरलं असता तो लाडू कडक झाला असता, तुटला नसता, म्हणून मी साधं गूळ वापरला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ वापरा, साधं किंवा चिक्कीचा. चला बाय. स्टीलच्या प्लेटमध्ये फोटो चांगला येत नव्हता ना, म्हणून मी ना व्हाईट प्लेटमध्ये लाडू ठेवले. हे बघा.